बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. बिहार विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर भाजपनं पश्चिम बंगाल विधानसभा निवडणूक जिंकण्याच्या तयारीची घोषणा केली. निवडणुका जाहीर झाल्यानंतर जागं होण्याऐवजी 5 वर्ष आधीच विकास कामांच्या जोरावर जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. पण झोपलेल्या राजकीय पक्षांना निवडणुका जिंकता येत नाहीत. उलट सिद्ध न करता येणारा मतचोरीचा आरोप करणारे निवडणुकांमध्ये पराभूत होत आहेत, असा टोला जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री गुलाम नबी आझाद यांनी काँग्रेसला लगावला. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीर खोऱ्यातील पर्यटनाला आणि गुंतवणुकीला मोठा फटका बसलाय, असंही आझाद यांनी मान्य केलं.
पंतप्रधान PV Narasimha Rao, doctor Manmohan Singh यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारमध्ये महत्त्वाच्या मंत्रिपदावर काम केलेले गुलाम नबी आझाद हे गेले 2 दिवस Kolhapur दौऱ्यावर होते. 2005 ते 2008 या कालावधीत त्यांनी जम्मू काश्मीरचं मुख्यमंत्रीपदही भूषवलं आहे. आज श्रीनगरकडे रवाना होण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पहलगाम इथं पर्यटकांवर झालेला दहशतवादी हल्ला, काश्मीरची सुरक्षा, पर्यटन क्षेत्राची हानी अशा विविध विषयांवर त्यांनी भाष्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्ष विविध राज्यांच्या विधानसभा निवडणुका एका पाठोपाठ एक जिंकत आहे. कोणतीही निवडणूक जिंकण्यासाठी भाजपची आधीपासून तयारी सुरू होते. मात्र अन्य काही पक्ष एखाद्या राज्याची निवडणूक जाहीर झाल्यानंतरही जागे होत नाहीत. त्यामुळे झोपी गेलेल्या पक्षांना निवडणुका जिंकता येत नाहीत. त्यासाठी समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन काम करणं आवश्यक असतं, असा टोला गुलाम नबी आझाद यांनी लगावला. त्यातून त्यांनी काँग्रेस आणि राहुल गांधी यांना घरचा आहेर दिला.
कई पार्टीज ने ये प्रश्न उठाया है, लेकिन कोई भी पार्टी इसको सिद्ध नहीं कर पाई है। एक तो ये प्रश्न है और दूसरा चुनाव आयोग का ये कहना है, वो अलग पार्टियों को कहती है कि जब तुम जीतते हो तो तब तुम ये प्रश्न नहीं उठाते हो, तुम जब हारते हो तो ये प्रश्न उठाते हो कि सब पक्षों को अगर राजनीति में जिंदा रहना है तो पूरे 5 साल पहले दिन से ही काम शुरू करें।
बिहार विधानसभेच्या निवडणुका जिंकल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुका जिंकण्याची घोषणा केली आहे. अनेक लोककल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यात मोदी यशस्वी झालेत. काँग्रेसच्या काळातही अनेक घोषणा झाल्या, पण त्या योजना जनतेपर्यंत पोहोचल्या का याची खात्री कुणीच करून घेतली नाही, असंही गुलाम नबी आझाद म्हणाले.
एखाद्या निवडणुकीत पराभव झाला की ईव्हीएमला दोष दिला जातोय, मतचोरीचा आरोप केला जातो, पण निवडणूक आयोगानं संधी देऊनही मतचोरीचा आरोप सिद्ध करता आला नाही असा टोलाही आझाद यांनी खासदार राहुल गांधी यांना लगावला. दुसरीकडे पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीर खोऱ्यातील पर्यटन आणि आर्थिक गुंतवणुकीला मोठा फटका बसलाय असंही आझाद यांनी सांगितलं.
ये जो बीच में ब्रेक लग गई तो ज़ीरो पर्यटक हो गया. तो ज़ीरो पर्यटक होने के कारण एक तो वंचित रहे पर्यटक भी, वो जो ऐसी अच्छी जगह में, क्योंकि पीछे अब इतनी गर्मियाँ होती हैं, तो पहले इतनी गर्मियाँ नहीं होती जितने, तो लोग जाते थे, तो वो भी वंचित रहे उससे. दूसरा, हज़ारों नए बच्चों ने टैक्सियाँ ली हैं. आज हर किस्म के हमारे पर्यटक होते हैं, कोई साधारण होता है, कोई अमीर होता है, वो अच्छी मर्सिडीज़ में जाना चाहता है, कोई दूसरी. तो लड़के जो अनएम्प्लॉयड हैं उन्होंने नई नई गाड़ियाँ ली थी, 40 लाख की, 50 लाख की गाड़ियाँ, वो लोन लिया था, तो वो भी डूब गए सब. तो वो डूब गए, होटेलियर जो बने हैं वो डूब गए, और जो बना रहे थे आधे जिनके थे, जो हमारे देश के विभिन्न क्षेत्रों से संबंध रखने वाले थे, जो होटल बन गए थे या बना रहे थे या आधे रह गए थे, उनको भी भारी नुकसान हुआ.
गेली 30-35 वर्ष जम्मू काश्मीर दहशतवादाच्या छायेत वावरत होता, पण गेल्या 10 वर्षात परिस्थिती सुधारत आहे. पण भविष्यात पहलगामसारखा दहशतवादी हल्ला होऊ नये अशी अपेक्षाही आझाद यांनी व्यक्त केली. यावेळी उद्योजक संग्राम पाटील, उत्कर्षा पाटील, अमरसिंह पाटील उपस्थित होते.